नमस्कार मित्रांनो, एस पी ज्योतिष कट्टा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी असा जो हा चातुर्मासाचा काळ आहे, या चार महिन्यामध्ये चार राशींसाठी लाभदायक अशा गोष्टी घडणार आहेत. त्यांच्यासाठी हा भाग्योदयाचा काळ असणार आहे. तसं ग्रहमान तयार होत आहे. कोणत्या आहेत त्या चार राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ, तिसरी रास आहे सिंह रास आणि चौथी रास आहे कन्या रास. चला तर आता बघूया की या राशींच्या आयुष्यात नक्की काय बदल होणार आहेत ते. मेष राशी, एकादशीच्या दिवशी तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु त्याचवेळी खर्च देखील वाढेल. चातुर्मासाचा काळ मेष राशीसाठी लाभदायक आहे. संधीचा फायदा घ्यायचा आहे. तुम्हाला शुभफळ नक्कीच मिळणार आहे. तुमची प्रगती होणार आहे. त्याचा परिणाम त्यांना चांगला मिळणार आहे. एकंदरीत मेष राशीसाठी हा काळ भाग्याचा ठरेल. दुसरी रास आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना देवशयनी एकादशीपासून फायदा होणार आहे. या काळात तुमच्या नात्यांमध्ये सुधारणा होईल. नवीन नोकरीचे ऑफर्स मिळू शकतात आणि पैसा मिळण्याची दाट शक्यता आहे. वृषभ राशीसाठी या चातुर्मासाच्या काळामध्ये नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करावे. तिसरी रास आहे सिंह राशी. सिंह राशीला एकादशीचे विशेष फळ प्राप्त होणार आहे. तुम्ही राजकारणात सक्रिय असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. मोठ्या कामाचं नेतृत्व करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. या काळात तुमचे पद आणि प्रतिष्ठा वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत वाढतील आणि चातुर्मासात सिंह राशीच्या लोकांनाही लाभ होताना दिसणार आहे. चौथी रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना या काळामध्ये लाभ मिळू शकतो. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर त्या दृष्टीने सुद्धा यश मिळू शकतं. या काळात तुम्हाला एकादशीचे विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. सोबत तुम्हाला सुवर्णसंधी मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही पैसे कुठे गुंतवले असतील तर त्यातून तुम्हाला विशेष लाभ होईल. या चार राशी आहेत ज्यांना या चातुर्मासाच्या काळामध्ये लाभ होताना दिसेल. पण या राशींपैकी ज्या लोकांना हा काळ खडतर जातोय असं वाटतं किंवा मनासारख्या गोष्टी घडत नाहीत असे वाटते, त्यांनी या चातुर्मासाच्या काळामध्ये नक्कीच एखादी साधना किंवा उपासना करावी. तर या आहेत चार राशी ज्यांचा चातुर्मासाचा काळ कसा जाणार आहे हे आता आपण पाहिले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.